इंग्लंडच्या पंतप्रधान थेरेसा मे कालपासून भारत दौऱ्यावर असून त्यांनी युरोपबाहेर पहिल्या द्विपक्षीय दौऱ्यासाठी भारताची निवड केल्यानं या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. काल झालेल्या भारत ब्रिटन शिखर संमेलनात मे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात विविध विषयांवर सकारात्मक चर्चा झाली. तर दोन्ही देशांच्या केंद्रीय सचिव पातळीवर झालेल्या द्विपक्षीय बैठकीत दहशतवाद, आंतरराष्ट्रीय स्तरावरील संघटित गुन्हेगारी, व्हिसा आणि स्थलांतरित परदेशींना नागरिकत्व देण्यासंदर्भातल्या मुद्द्यांवर चर्चा झाली. भारत आणि ब्रिटन या दोन्ही देशातील संबंध महत्वाचे असून ते आमच्या दृष्टीनं महत्वपूर्ण असल्याचं थेरेसा यांनी शिखर संमेलनात सांगितलं. या दौऱ्याच्या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक प्राध्यापक प्रशांत केळकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
थेरेसा मे यांच्या भारत दौऱ्याचं वैशिष्ट्य आणि महत्त्व काय सांगाल?
इंग्लंडच्या पंतप्रधान, जे नवनियुक्त पंतप्रधान आहेत, जे आपल्याकडे आलेले आहेत, त्यांच्या दौऱ्याचं वैशिष्ट्य सांगण्याच्या आधी भारत आणि इंग्लंड यांचे जे संबंध आहेत त्यावर थोडंसं आपण नजर टाकूया. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे संबंध दृढ राहिलेले आहेत आणि कालांतराने ते अधिकाधिक दृढ होत आहेत, त्यात कधीही वितुष्ट आलेलं नाही. हे संबंध दृढ होण्याचं मुख्य कारणमध्ये दोघांची राजकीय विचारप्रणाली जी लोकशाही आहे, ज्याच्यामध्ये दोन्ही देशांचा विश्वास आहे, दोन्ही देशांमध्ये उत्तम प्रकारे आर्थिक भागीदारी आहे, विज्ञान तंत्रज्ञानाचं सहकार्य आहे, लोकांचा आपापसातला संवाद आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताचे जवळजवळ 15 लाख भारतीय मूळ व्यक्ती आज इंग्लंडमध्ये राहत आहेत. लंडन याच्यामध्ये दोन्ही देशामध्ये कधीही कटुता आली नाही, याचं कारण दोन्ही देशांचा विश्वास आहे की कोणताही प्रश्न हा चर्चेद्वारा सोडवला गेला पाहिजे, शस्त्रांचा वापर करून नाही. आणि म्हणूनच इंग्लंड भारताला त्याचा नैसर्गिक भागीदार म्हणून संबोधतो. याचं मुख्य उद्दिष्ट या दौऱ्याचं असं सांगता येईल की या दौऱ्यामध्ये इंग्लंड भारताकडे गुंतवणुकीची संधी असणारा देश पाहत नाहीये नुसतं, तर गुंतवणूक करणारा देश देखील पाहत आहे, हे याचं वैशिष्ट्य सांगता येईल.
बरोबर. तर या भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान आता या भेटीच्या दरम्यान अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि काही करारही झालेले आहेत, त्याविषयी काय सांगाल?
हो, गेल्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी इंग्लंडच्या दौऱ्यावर गेले होते. तिथे या प्रक्रियेला सुरुवात झाली, तिथे काही गोष्टींबद्दल एकवाक्यता झाली आणि आता त्याचं पुढचं पाऊल म्हणून इंग्लंडच्या पंतप्रधान भारतात आल्या आणि काही करार झाले. काही मूलभूत क्षेत्र आहेत जिथे करार झालेले आहेत ज्याचा उल्लेख गरजेचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संरक्षण. संरक्षणाच्या बाबतीमध्ये ग्रेट ब्रिटननी प्रथमच हे मान्य केलंय की ते आपल्याला तंत्रज्ञान देणार आहेत आणि संरक्षण सामग्री जी आहे ती भारतामध्ये निर्मित केली जाणार आहे. म्हणजे भारताचं जे मुख्य लक्ष आहे, मोदी सरकारचं जे मुख्य लक्ष आहे की मेक इन इंडिया, त्याला खूप मोठी चालना मिळणार आहे.
त्याचबरोबर दुसरं जे आपलं लक्ष आहे स्मार्ट सिटीची उभारणी, शहरांची उभारणी, तिथे देखील ग्रेट ब्रिटननी खूप मोठा रस दाखवलेला आहे. त्यांच्याकडे त्या उभारण्यासाठी आवश्यक असणारा अनुभव आहे. स्वच्छ ऊर्जा, बौद्धिक संपदा कायदा, कौशल्य विकास, गुंतवणूक, स्वास्थ्य योजना, आंतरराष्ट्रीय शांतता. आंतरराष्ट्रीय शांततेविषयी सांगायचं झालं तर दोघांचाही आंतरराष्ट्रीय शांततेमध्ये विश्वास आहे, त्या दृष्टीने दोघंही कार्यरत आहेत. जे काही शांतता सैनिक म्हणून कार्यरत आहेत जगामध्ये, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान भारताचं आहे. भारत दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे आणि शांततेसाठी जे काही कार्य केलं जातं त्याचा जो खर्च होतो त्याचा जवळजवळ मोठा बजेटचा भाग हा ग्रेट ब्रिटन उचलतो. तो 6th largest contributor आहे. सायबर क्षेत्रावरती देखील चर्चा झाली, त्यावरही काही करार झाले. कारण दोन्ही देशाला एक मोठा धोका संभवतो तो म्हणजे की सायबर क्षेत्राचा जो वापर आहे तो गुन्हेगारीसाठी केला जात आहे आणि मुख्यतः दहशतवादासाठी, जो होऊ नये म्हणून काही कडक उपाययोजना करण्याची गरज आहे, त्या उपाययोजनांवर चर्चा झालेली आहे.
गैरवापर होतोय.
समुद्री कायदे, गुन्हेगारांचं प्रत्यार्पण, संस्कृती रक्षण, शिक्षण या सगळ्या विषयांवरती चर्चा झालेली आहे. जिथे शक्य आहे तिथे मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग सह्या झालेल्या आहेत.
झाले.
म्हणजे सांगता एवढं येईल की फलित लगेच दिसणार नाही, परंतु पुढचं पाऊल पडलेलं आहे आणि उद्दिष्टांतर्फे म्हणजे उद्दिष्टांकडे ते पडलेलं आहे.
नक्कीच, बरोबर. आता जे आपण करारांविषयी तुम्ही सांगितलं, तर या करारांचे किती म्हणजे काय दूरगामी परिणाम आपल्या भारत देशावर दिसून येतील?
करारांचे दूरगामी परिणाम नक्कीच दिसून येतील. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्याला भेडसावणारी जी समस्या आहे ती म्हणजे मूलभूत सुविधांचा विकास, जिथे पैशाची फार मोठी गरज असते, तंत्रज्ञानाची गरज असते आणि दोन्ही बाबतीमध्ये आपल्याला इंग्लंडकडून सकारात्मक होकार आलेला आहे. दुसरं, आपल्याकडे जे स्वच्छता अभियान, भारत स्वच्छता अभियान जे आपण सुरू केलेलं आहे त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला जी तंत्रज्ञानाची गरज आहे ती भागवता येईल आपल्याला इंग्लंडकडून. गंगा नदीचं जे शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे तिथे गंगा नदी शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमध्ये देखील त्यांनी रस दाखवलेला आहे. स्मार्ट सिटीचं उदाहरण देता येईल की पंतप्रधानांच्या स्वतःच्या मतदारसंघातील वाराणसीचे जे रेल्वे स्टेशन आहे त्याचा पुनर्विकास करण्याची जबाबदारी देखील या करारांमध्ये घेण्यात आलेली आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जे काही प्रश्न आपल्या समोर आहेत त्या प्रश्नांचे उत्तर शोधण्याचा जो आपण प्रयत्न करतोय त्यामध्ये आपल्याला सक्षमपणे भागीदार मिळालेला आहे.
बरोबर. व्हिसा नियम शिथिल करण्याबाबतही त्यांच्यामध्ये आपण जी काही मागणी केली त्याला त्यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे.
हो,
तर त्या दृष्टीने विचारायचं झालं तर जे भारतीय विद्यार्थी आहेत ज्यांना उच्च शिक्षणासाठी तिकडे जायचंय तर त्यांना त्याचा कितपत फायदा होऊ शकेल?
बरोबर आहे. व्हिसा नियमांबाबत थोडी ती संदिग्धता ठेवण्यात आलेली आहे.
स्पष्ट जे करण्यात आलेले आहे ते असं आहे की जे गुंतवणूकदार आहेत, ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांना इंग्लंडमध्ये गुंतवणूक करण्याची इच्छा आहे, त्यांना त्वरित विजा दिला जाईल, त्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. परंतु विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये तेवढीशी खात्रीलायक किंवा आशादायक बातमी नाही आहे, ठोस बातमी आता नाही आहे.
ठोस.
त्याचं कारण की जे काही सिरियामध्ये घडामोडी झाल्या आणि स्थलांतरांचा प्रश्न उभा राहिला, त्यामुळे इंग्लंडने सावधगिरीची भूमिका घेतलेली आहे. परंतु एक चांगली बातमी विद्यार्थ्यांसाठी ही आहे की युनिव्हर्सिटीमध्ये किंवा विश्वविद्यालयात ॲडमिशन घेताना जी कॅप सिस्टीम होती त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेता येत नव्हतं, ती काढण्याचे संकेत देण्यात आलेले आहेत. परंतु लगेच विद्यार्थ्यांना विजा मिळेल आणि अधिकाधिक विद्यार्थी इंग्लंडमध्ये जाऊन शिक्षण घेतील असं काही होणार नाही, त्यासाठी वाट पाहावी लागेल.
बरोबर. आणि जे गुन्हेगारी प्रत्यार्पणासंदर्भातलं जे झालेलं, आपण त्यांना काही लोकांची यादी दिली आहे, त्यांनी आपल्याला यादी दिली, तर ह्याची शक्यता कितपत आहे आणि त्याला किती कालावधी साधारण लागू शकेल?
हो, बरोबर. हां, आता हा कळीचा मुद्दा आहे, कारण आपले काही गुन्हेगार तिथे आश्रय घेऊन आहेत आणि ते साधेसुधे गुन्हेगार नाही आहेत, प्रभावशाली गुन्हेगार आहेत. अगदी नावं घ्यायची म्हटली तर उद्योगपती विजय मल्ल्या किंवा ललित मोदी.
मल्ल्या, ललित मोदी.
भारताने यादी दिलेली आहे, त्यांनीही यादी दिलेली आहे, परंतु त्यावर कुठचंही ठोस उत्तर देण्यात आलेलं नाही. हा एक मात्र नक्की आहे की दोन्ही देशांकडून त्यांच्या प्रशासनाला स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत की प्रत्यार्पणासाठी जो वेळ लागतो तो कमी व्हावा यासाठी ती प्रक्रिया सुलभ करण्यात यावी, एवढं मात्र त्यांनी केलेलं आहे.
बरोबर. थेरेसा मे यांच्या या भेटीमुळे नक्कीच आपल्या देशाच्या विकास कामांना चालना मिळू शकेल, प्रगतीला वाव आहे, दोन्ही देशांमधले संबंध दृढ व्हायला सुद्धा अधिक मदत होईल. आता एक प्रश्न शेवटचा असा आहे की सध्या सगळ्या जगाचं लक्ष जिथे लागलेलं आहे त्या अमेरिकेच्या निवडणुकीकडे आणि त्या निकालाचा भारतावर काय परिणाम होऊ शकेल असं तुम्हाला वाटतं, एक आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक म्हणून?
बरोबर बरोबर. ओके, आता जी अगदी बातमी आलेली आहे ती अशी की हिलरी क्लिंटन या 4% मतदानामध्ये ट्रम्पपेक्षा आघाडीवरती आहेत. आता कोण जिंकेल हे महत्वाचं नाही, आपल्याला महत्वाचं आहे की आपल्या भारताचे संबंध आणि अमेरिकेचे संबंध याच्यावर काय परिणाम होईल. मला स्वतःला असं वाटतं की त्वरित कोणताही बदल अपेक्षित नाही, कोणीही निवडून यावं, मग रिपब्लिक असतील किंवा डेमोक्रॅट्स असतील. त्याचं कारण कोणीही जरी निवडून आला तरी त्याला दोन गोष्टींकडे दुर्लक्ष करता येणार नाही. एक म्हणजे भारताचा सत्ता म्हणून होत असलेला उदय, दुसरं म्हणजे साऊथ एशियामध्ये चीनचा असलेला वाढता प्रभाव. तो जर रोखायचा असेल तर अमेरिकेला भारतासारखा विश्वासू सहकारी लागणार आणि त्यामुळे फार मोठे बदल अपेक्षित नाहीत. आर्थिक क्षेत्रामध्ये होतील, परंतु संरक्षण क्षेत्रामध्ये आणि इतर राजकीय घडामोडींमध्ये मला स्वतःला असं वाटतं की फार मोठे बदल अपेक्षित नाहीत.
सर, आज आपण इथे आलात आणि सर्वसामान्यांना समजेल अशा सोप्या भाषेत आम्हाला या दौऱ्याविषयीची आणि माहिती दिली, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते.
धन्यवाद.
धन्यवाद.